हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर नवीन कोणी असतील आणि त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर हे बघा, अशा प्रकारे सबस्क्राईब करा आणि माझे नवीन नवीन ब्लॉग बघत राहा, व्हिडिओ बघत राहा आणि कसे वाटतात तेही कमेंट करून सांगत जा. तर बघा, रेणुका मातेचं दर्शन वगैरे घेऊन आम्ही चाललो होतो पुढे. तर आता जाणार आहोत आम्ही मेन नाशिकमध्ये. तिथे राहते अंशचे आत्तू, तर त्या आत्तूच्या घरी जाणार आहोत आणि मग आजचा मुक्काम आम्ही तिथेच करणार आहोत. आणि उद्या मग आम्ही त्र्यंबकेश्वर स्वामींचा जो मठ आहे तिकडे जाणार आहोत. तिकडचंही तुम्हाला काही म्हणजे असे भरपूर आहे तिकडं, हनुमानचा जन्म झालेला आहे, तर तिथले पण काही मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तर नक्की बघत राहा आणि कंटिन्यू करा. माझे ब्लॉग कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगत जा. तर खूप छान व्ह्यू होता इकडचा. आत्ता वाजले होते 12:30, 1 वाजली होती आणि खरंच खूप छान वाटत होतं. मध्येच आम्ही थांबलो होतो, जेवण वगैरे केलं आणि खरंच सांगू, नाशिकमधलं जेवण खूपच छान. म्हणजे आम्ही भरपूर ठिकाणी फिरलो आहे, पण जेवणाचा खूप मोठा प्रॉब्लेम व्हायचा की जेवण म्हणजे चवीला वेगळंच लागायचं, कारण प्रत्येक ठिकाणचे मसाले वेगवेगळे आहेत. तर इथं खूप छान जेवण वगैरे भेटलं. खूप छान असं नॉनव्हेज खाऊ शकता, व्हेज खाऊ शकता, म्हणजे त्यामध्ये आहे खूप छान अशी टेस्ट आहे जेवणाची. तर बघा, आम्ही पेट्रोल भरायला तिथं थांबलो होतो आणि आईस ते चाललं होतं त्यांचं, तर मी त्याचे काही व्हिडिओ वगैरे काढत असती. आणि हे बघा, नाशिकमधलं मेन लोकेशन आहे आणि खूप छान असा व्ह्यू होता. आम्ही जातानाच बघा, आता ही गाई आणि वासरू खूप छान असं त्यांनी बऱ्याच ठिकाणी खूप काय काय असं, जसं आपलं मी पुण्यातलं दाखवलं होतं एक व्हिडिओमध्ये, घोड्याचं किती छान त्यांनी असं केलेलं आहे, तसंच सेम इकडं पण आहे. खूप छान असं इकडचं आहे. मला इकडं आवडतं कारण इकडं पूर्ण असं स्वच्छ असतं आणि खरंच खूपच छान असतं. मेन म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला झाडं बघायला भेटतील. नाशिकमध्ये भरपूर असे झाडं आहेत, भरपूर म्हणजे भरपूरच झाडं आहेत. प्रत्येक ठिकाणी असे झाडं झाडंच आहेत, रोडच्या साईडने वगैरे, घराच्या शेजारीसुद्धा असं भरपूर. तर बघा, आम्ही अंशच्या आत्तूच्या घरी आलो होतो. इथे आहे त्यांचं रेणुका शॉप आणि त्या शॉपमध्ये आम्ही आता त्यांचं बंद होतं कारण ते ऑफिसला जातात. ऑफिसमधनं आल्यानंतर संध्याकाळी ते ओपन करतात. तर तिथं आम्ही गाडी लावली होती. ते आल्यानंतर ना बघा, अंशचं काय चाललं होतं. आत्तू तर त्यांच्या घरी नव्हत्या, त्या ऑफिसला गेल्या होत्या. त्यांना आम्ही सांगितलं नव्हतं, आम्ही अचानक सरप्राईज देणार होतो की आम्ही आलो म्हणून. आणि खरंच तिथं आल्यावरच आम्ही त्यांना फोन केला की आम्ही आलो म्हणून, पण त्या ऑफिसमध्ये होत्या. मग त्यांनी आम्हाला चावी वगैरे कुठे ठेवली ते सांगितलं होतं. शेजारचे त्यांच्याजवळ चावी ठेवली होती त्यांनी आणि मग तिथून आम्ही चावी वगैरे घेतली आणि असं दरवाजा ओपन करून आमचं चाललं होतं. पण त्यांच्या घराशेजारीच असं झाड आहे आणि त्या झाडाचा असा पूर्ण असा पाला पडतो आणि खूपच वारं वगैरे इकडं होतं, कारण पावसाचं वातावरण होतं. इकडं पाऊस पडत होता, आपल्या पुण्यात पाऊस नव्हता त्या टायमिंगला आणि इकडे पाऊस येत होता.
आणि शेजारीच अशी झाडं आहेत फुलांची वगैरे आणि त्याचा भरपूरच असा पाला खाली पडला होता आणि पाला वगैरे पडला होता. त्यांनी सकाळी साफ करून गेले होते, पण पुन्हा आता ही शेजारी असे झाडं आहेत तर भरपूरच असा पाला वगैरे पडला होता. आणि खरंच वारं हे खूपच असतं, त्यामुळं होतं तिथं, म्हणजे त्यामुळं एवढा पाला वगैरे झाला होता ना. आयुषचं बघा झाडू घेऊन चाललं होतं, त्याचं साफसूफ मी करतो साफसूफ म्हणून त्याचं असं साफसूफ करणं चालू होतं. कसं आहे त्याला आता इथं खूपच मोकळं वातावरण भेटत होतं, मोकळं खेळायला भेटत होतं, म्हणून तसं चाललं होतं. हे आहे त्यांचं टेरेस आणि टेरेसवरचा हा आम्ही वरती येऊन बसलो होतो आणि तिथे असा पाला पडला होता. आता इथं रामफळ वगैरे भरपूर असे झाडं आहेत, बरेच झाडं आहेत की त्यांची नावं पण मला अजून माहीत नाही आहेत. आणि त्यांचा पाला वगैरे फुलं वगैरे असे पडले होते. खूप छान वाटलं मला हे, तर खूप छान वाटत होतं असं झाडं वगैरे, ऊन लागतच नव्हतं कारण हे झाडांची सावली भरपूर होती. त्यानंतर ना बघा ताई आले, आम्ही चहा वगैरे सगळं झालं आमचं. त्यानंतर ना आम्ही आलो होतो त्यांच्या शॉपमध्ये. त्यांनी शॉप हे त्यांचं शॉप आहे रेणुका कलेक्शन म्हणून आणि खूप छान छान असे त्यांच्याकडं म्हणजे ज्वेलरी झालं, साड्या वगैरे. आणि मेन म्हणजे त्या ज्या आपल्या न्यू ट्रेंडिंगच्या साड्या आहेत आणि म्हणजे असं खूपच छान साड्या वगैरे आहेत त्यांच्याकडं. जर नाशिकमधले कोण असतील आणि माझे ते व्हिडिओ बघत असतील तर नक्की त्यांच्या शॉपला व्हिजिट करा. आणि खूप खूप छान अशा साड्या वगैरे ज्वेलरी वगैरे हवी असेल तर तुम्ही तिथं व्हिजिट करू शकता. आणि मेन म्हणजे त्यांचंसुद्धा यूट्यूब चॅनल आहे. तुम्ही त्यांच्या माझे जर इंस्टावरती तुम्ही जर असाल तर तिथून मी बघा बरेच असे व्हिडिओ वगैरे टाकते. तर भाग्यश्री म्हणून त्यांचं नाव आहे, तुम्ही त्यांच्यासोबत व्हिजिट करू शकता या तुम्ही त्यांच्यासोबत कॉन्टॅक्टही करू शकता. कारण जर तुम्हाला साडी आवडली तर त्या कुरिअरही साडी करतात. तर नक्की व्हिजिट करा, नक्की त्यांच्या चॅनेलला पण सबस्क्राईब वगैरे करा आणि फॉलो करा. इंस्टाला पण फॉलो करू शकता, यूट्यूबला पण करू शकता, कारण त्यांचे दोन चॅनल आहेत, यूट्यूबचं पण आहे आणि इंस्टाचं पण आहे. तर त्या लाईव्ह पण येतात बरेच म्हणजे खूप अशा साड्या वगैरे जर कोणत्या असतील तर त्या लाईव्हमध्ये येऊन पण सांगत असतात. तर नक्की त्यांना पण फॉलो करा. आणि हे आहे आत्तूचं शॉप, अंशच्या आत्तूचं शॉप. मग इथे येऊन पण मी काही व्हिडिओ वगैरे काढत होती. म्हटलं चला आता आपण असे ब्लॉग बनवतोयच तर ब्लॉग थ्रू का होईना त्यांचं काही सांगू शकतो तर सांगूयात, तेवढीच आपल्याकडून हातभार ॲड वगैरे करण्यासाठी. तर म्हटलं कसं वाटलं हे, खूप खूप असे ॲक्सेसरीज वगैरे आहेत त्यांच्याकडे, लिपस्टिक वगैरे वेगवेगळ्या नवीन पॅटर्नमधनं त्या घेऊन येतात, फाउंडेशन वगैरे जे काही हवं असेल आपल्याला ते, आयलायनर वगैरे, मस्कारा वगैरे असं भरपूर. आणि ज्वेलरीमध्ये पण. आणि हे बघा तर कस्टमर पण येत होते त्यांच्याकडं. आणि मेन म्हणजे अंशने काय केलं, आत्तूला चल शॉप बंद कर, मला गार्डनला घेऊन चल, चल शॉप बंद कर. मग शेवटी आत्तूला गार्डनला घेऊन यावं लागलं. तर आम्ही बघा ह्या गार्डनमध्ये आलो होतो, खूप छान असं गार्डन होतं. आणि अंशचं नातूची मस्ती चालली होती आणि अंशचं चाललं होतं हे काय ते काय मला दाखव. आणि हे होतं व्यायामाचा. तर तिथंसुद्धा ह्याचं चाललं होतं, आज तुम्हाला ह्याच्यावर बसव, आज तुम्हाला ह्याच्यावर बसवायचं, ह्याच्यावर म्हणजे हे करायचं ते करायचं, असं त्याचं चाललं होतं. आणि मेन म्हणजे आत्तू त्याच्यासोबत पूर्ण एन्जॉय करत होती. आणि हे बघा अंशचं <laughs> तो व्यायाम करत होता पूर्ण असा. तर त्या म्हणल्या तू जर असा व्यायाम वगैरे केला तर तुझी किती बॉडी बिल्डर होशील तू. पण कशाचं अंशचं चाललं होतं आपलं, त्याला नवीन नवीन काय काय दिसत होतं तर त्याचं मस्ती चालली होती. तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि कसा वाटतोय कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. भरपूर आहे बघण्यासाठी, नाशिकमध्ये खूप अशा गोष्टी आहेत की ते तुम्हाला बघायला भेटतील, खूप असं एन्जॉय करायला भेटेल. अंशने तर खूपच एन्जॉय केलं, गार्डनमध्ये सुद्धा त्याला खूपच खेळायला होतं. आणि आत्ता वाजले होते 7:30, 7:45 झाल्या होत्या. आम्हाला घरी जायचं होतं. त्याला चल चल म्हणत होती पण नाही, त्याला खेळायचं होतं. तर मग अंशच्या आत्तू म्हणले ठीक आहे, अंशला खेळू द्यात, आपण पुन्हा आल्यावर पुन्हा एकदा येऊया.
मग गेली ती तिकली, मुलांनी तोडून टाकली. आज एवढं गार्डन रिकामं काय बरं, काय विषय काय?
आज उशीर झाला ना, एन्जॉय करते अंश बरोबर.
एन्जॉय करू आपण, एन्जॉय. घसरगुंडी बरोबर ठीक आहे ना, मग इकडची येलो कलरची.
त्याला तेच आवडते. ते छोट्या बेबीसाठी खेळतो. लहान होतो तेव्हा.
नको रे, लहान मुलांची
तिकडं चाललं होतं अंशचं आणि आतूचं खेळणं आणि इकडं मीही झोका खेळत होते, मीही माझा आनंद घेत होते आणि खरंच खूपच छान वाटत होतं. म्हणजे त्याच्यासोबत आपणही आपलं बालपण जगू शकतो हे मला अंशकडून तरी समजतं, कारण आहे ना तो खूप असा ॲक्टिव्ह आहे. प्रत्येक गोष्ट त्याला खेळायची असते, प्रत्येक गोष्ट त्याला अशी जाणून घ्यायची असते की हे काय आहे मला सांगा. मग त्याच्याबरोबर मग ते आपल्यालाही असं खेळू वाटतं आणि खरंच मी एन्जॉय करते त्याच्यासोबत. सेम तसेच त्याच्या आतूही त्याच्यासोबत पूर्ण असं एन्जॉय करत होते. मेन म्हणजे त्याचं बोलणं जरी एवढं आहे की त्याला खूपच बोलायला लागतं. मग सेम तसे त्याच्या आतूही त्याच्यासोबत गप्पा मारून त्याच्यासोबत एन्जॉय करत होते. आणि त्याला म्हणत होते चल आता घरून फोन येतोय, मामा फोन करतायत, पण नाही, त्याचं चाललं होतं खेळणं. नाही मला एक डाव खेळायचं, एक डाव खेळायचं असं म्हणून खूप वेळ झाला होता. 8 साडेआठ वाजले होते. घरी जाऊन स्वयंपाक पण व्हायचं होतं. त्याला म्हणत होते चल चल चल, कशाचं, पण त्या म्हणल्या ठीक आहे जाऊ दे, खेळू देत त्याला. आणि त्याला खूपच मज्जा वाटत होते, म्हणजे एन्जॉय करत होता तो. आणि दिवसभर गाडीमध्ये फिरून वगैरे अजिबात दमला नव्हता, तरी त्याची एनर्जी बघा कशी होती. आणि खेळायला खूपच त्याला असं खेळायचं होतं. त्यानंतर बघा आम्ही चाललो होतो घरी. घरी जात असताना सुद्धा त्याला सापडली एक काठी. त्या काठीसोबत सुद्धा खेळत खेळत त्याचं चाललं होतं. त्याचं असं मन भरत नाही की ना माझं खेळणं होतं आहे की नाही. आणि मग घरी आलो. घरी आल्यानंतर फ्रेश वगैरे पुन्हा झालो. आणि बघा ह्या हॉटेलमध्ये आम्ही जेवायला गेलो होतो, आदित्य मटण भाकरी. खूपच छान जेवण होतं. मटण भाकरी पूर्ण तिथं म्हणजे फक्त मटणच भेटतं. आणि त्या घरी खूपच जोराचा पाऊस होता, तर मी काही व्हिडिओ वगैरे काढलेच नाहीत. त्यानंतर ना घरी आल्यानंतर बघा हे चाळीतलं सेम मुंबईमध्ये कसे असे चाळ असते सेम तसं चाळीतलं हे घर आहे. त्यांची सकाळची चालली होती रांगोळी वगैरे काढणं. मी त्यांचे काही व्हिडिओ वगैरे काढले. आणि हे सकाळचं मॉर्निंगचा व्ह्यू आहे. तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि इथला पुढचासुद्धा एक ब्लॉग येईल, तो पण कंटिन्यू करा. आणि ही होती सकाळची मॉर्निंग, तर खूप छान वाटलं. आणि चला आता आम्ही फ्रेश वगैरे होतो, आंघोळ वगैरे करतो आणि त्यानंतर पुढचं पण तुम्हाला दाखवील. तर कसा आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा.